नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात सगळ्यांचे स्वागत आणि बातमी पाहूया. धामणगाव रेल्वे तालुक्यातील गुंजी मोजा या हद्दीमध्ये सुरेश डाकोडे यांचे साडेतीन एकर शेत आहे. यांनी धामणगाव रेल्वे येथून बालाजी कृषी केंद्र येथून शेतकरी सुरेश डाकोडे महाबीज महामंडळ सोयाबीनचे बियाणे घेतले होते तीन बॅग, परंतु तीनही बॅग महाबीजचे सोयाबीनचे बियाणे निघाले नाहीये. सुरेश डाकोडे यांनी बालाजी कृषी केंद्र यांच्याकडे गेले असता कृषी अधिकारी धामणगाव रेल्वे यांच्याकडे पण गेले, पण त्यांनी या शेतकऱ्यांना हाकलून लावले आणि एक अर्ज त्यांनी केला. त्या अर्जावर कोणतीही कारवाई झाली नाही, म्हणून त्यांनी क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडे धाव घेतली. त्यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी अधिकारी धामणगाव रेल्वे यांची भेट घेतली. त्यानंतर शेतकरी सुरेश डाकोडे यांच्या शेतामध्ये जाऊन स्वतः पाहणी केली. पाहणी केल्यानंतर स्पष्ट झालंय की शेतकऱ्यांच्या माती बालाजी कृषी केंद्र यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, बोगस बियाणे दिले आहे. तर बालाजी कृषी केंद्रावर कारवाई झाली पाहिजे, कृषी अधिकाऱ्यावरही कारवाई झाली पाहिजे व शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई सुद्धा मिळायला पाहिजे. कृषी केंद्र आणि महाबीज महामंडळ यांनी दिलं पाहिजे अशी मागणी आहे शेतकऱ्यांनी व क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी केली आहे. अन्यथा कृषी अधीक्षक अमरावती यांच्या कार्यालयावर आंदोलन करू असं सुद्धा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी सांगितलंय.
याजवळ इरिगेशन आहे, त्याची सुविधा करतो मी आणि खत मूत धरून निंदन वगैरे साफ करतो.
हां,
मला दरवर्षी सोयाबीन पिकतं.
ह्या शेतकऱ्यांना एकरी अकरा पोती सोयाबीन होत आहे. कृषी विभागानं आणि ह्या कृषी केंद्र जे काही बालाजी कृषी केंद्र आहे ह्या शेतकऱ्यांना सात एक एकरी यांचे नुकसान भरपाई दिली नाही तर कृषी विभागाचे काय धिंगाणा करण आम्ही, काय तांडव करण हे तर तुम्हाला लक्षात येतं. पण ह्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे हे त्वरित दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई दिली नाही कृषी विभागाने. आणि स्पष्ट दिसून राहिलं की कृषी केंद्र आणि कृषी विभागा विभागाचे किती साठलोट आहे, म्हणजे तू बी खाय मी बी खातो आणि शेतकऱ्यांना मारतो असंच झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे कुत्र्यापेक्षा वागणूक देऊन राहिले, म्हणजे हाकलून देऊन राहिले, खोटा बोलून राहिला आहे. मी याच्यापूर्वी या शेतकऱ्यांना भेटीच्या पूर्वी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना राऊत यांना भेटलो की त्यांनी मला काय उत्तर दिलं की शेतकऱ्यांचं शेत आहे ना तो पहाडी भागातला आहे, उतार भागातला आहे, दाखवा बरं उतार भागातला आहे का तो, पाहत आहे उतार भाग एकदम प्लेन जागा आहे आणि फक्त शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचं काम हे कृषी विभागाचे अधिकारी आणि हे कृषी केंद्रवाले जे काही कृषी केंद्रामधून यांनी कोणते दाखव ते दाखवते
प्ले प्लेन आहे माझं शेत.
बियाणं घेतलं आहे पा, हे बियाणं आहे महाबीज महामंडळ, हां लॉट नंबर आहे हे बोगस शहात्तर. ह्या म्हणजे शेतकऱ्यांनी जगाचं ग मराचं यांच्या माती माती बोगस बियाणाचं ओझं टाकून दिलं आहे. शेतकरी आत्महत्येच्या याच्यावर झाला आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे सांगत आहे की कृषी अधीक्षक मान्य सातपुते साहेब यांनी त्वरित या कृषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि ह्या कृषी केंद्रावर कारवाई करण्यात यावी. जर कारवाई झाली नाही तर मी तुमच्या कार्यालय.